वर्मा लॉन्स, तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम, आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात आज तापमानात लक्षणीय घट नोंदवण्यात आली. निफाडचा पारा तब्बल 5.7 अंश सेल्सिअसपर्यंत घसरला असून या हंगामातील सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. कुंदेवाडी येथील कृषी संशोधन केंद्रातही सर्वाधिक कमी तापमानाची नोंद घेण्यात आली आहे. पारा घसरल्यामुळे सकाळच्या वेळेस थंडीची तीव्रता जाणवत असून शेती आणि पिकांवर थंडीसंबंधी परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.